दीपोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी व्यापारी व नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देत संवाद साधला. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण असलेल्या शुभ दीपावली निमित्त त्यांनी हदगाव शहरातील विविध भागांना भेट देत व्यापाऱ्यांशी स्नेह संवाद साधला आणि हार्दिक शुभेच्छा दिल्या. पाच दिवस चालणाऱ्या दीपावली सणादरम्यान जवळगावकरांनी संपूर्ण हदगाव शहर पिंजून काढले, व्यापाऱ्यांची विचारपूस केली आणि सणाच्या उत्साहात सहभागी झाले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य पंजाबराव पाटील कदम, माजी नगरसेवक अमित अडसूळ, काँग्रेस तालुका अध्यक्ष किशोर कदम, संदीप शिंदे, शेतकरी नेते आत्माराम पाटील वाटेगावकर, आर्यन शिंगारे, वीरेश देशमुख, गजानन स्वामी, संदीप काळबांडे आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाद्वारे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत समाजातील सर्व घटकांशी एकात्मता व आपुलकीचा सेतू बांधण्याचा प्रयत्न केला असल्याचे पाहावयास मिळाले.